जो नाशिकचा महानगर प्रमुख Sudhakar Badgujar ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. हे एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे. अध्यक्ष महोदय.
काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतात.
नाशिकच्या राजकीय रंगमंचावर Sudhakar Badgujar यांचं नाव गेल्या काही महिन्यांपासून चर्चेचा विषय ठरलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटमधून हकालपट्टी झालेल्या या नेत्याच्या भाजप प्रवेशाने नाशिकच्या राजकारणाला नवं वळण दिलंय. कधी भाजपच्या टीकेचा केंद्रबिंदू ते आता त्याच पक्षात सामील होणारा नेता. बडगुजर यांचा हा प्रवास खरंच नाट्यमय आहे. विरोधक नकार, ताटकळ आणि अखेर Girish Mahajan यांच्या मध्यस्थीने यशस्वी प्रवेश आणि बीजेपीचे कॅरेक्टर बदलणारी वॉशिंग मशीन जसे विरोधक म्हणतात. चला जाणून घेऊया या राजकीय नाट्याची रंजक कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. 17 जून 2025 रोजी मुंबईतील भाजप कार्यालयात बडगुजर यांचा थाटात पक्षप्रवेश झाला. त्यांच्यासोबत माजी मंत्री बबन घोलप, अशोक मुर्तडक आणि इतर अनेकांनीही भाजपात प्रवेश केला. Sudhakar Badgujar यांचा भाजप प्रवेश निश्चित करण्यात जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. पक्षातील स्थानिक नेत्यांचा विरोध आणि गोंधळ असतानाही महाजन यांनी पक्षश्रेष्ठीसोबत चर्चा करून बडगुजर यांच्यासाठी भाजपचे दरवाजे उघडले. या सोहळ्याला चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण आणि महाजन उपस्थित होते. बडगुजर यांनी यावेळी महाजनांचं कौतुक करत म्हटलं, Girish Mahajan खरे संकटमोचक आहे, त्यांनी मला पक्षात प्रवेश मिळवून दिला. विरोधकांनी तर थेट बीजेपीवर मोठा आरोप केला. विरोधक म्हणाले, बीजेपीकडे एक मॅजिकल वॉशिंग मशीन आहे, ज्यात जर एखादा वाईट व्यक्ती गेला तर भले त्याने कितीही पाप केले असो तो शुद्ध होऊन जाणार. आणि असंच काही Sudhakar Badgujar यांच्या बाबतीत घडलं आहे. कारण आधी बीजेपीनेच त्यांना फार विरोध केला होता आणि बडगुजर यांनीही बीजेपी बद्दल फार वाईट वक्तव्य केली होती. परंतु आता बघा दोघं सोबत. चला जाणूया याबद्दल अजून सविस्तर. Sudhakar Badgujar यांच्यावरील भाजपचा राग हा काही नवीन नाही. 2023 मध्ये भाजप नेते विशेषतः नितेश राणे आणि आशिष शेलार यांनी बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. अंडरवर्ल्ड डॉन Dawood इब्राहिमचा हस्तक सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजपने बडगुजर यांना देशद्रोही ठरवलं होतं. नितेश राणे यांनी तर विधानसभेत थेट बडगुजर यांच्यावर हल्ला चढवला होता. अशा व्यक्तींना राजकारणात स्थान नाही असं राणे म्हणाले होते. त्याचवेळी बडगुजर यांच्यावर 17 गुन्हे दाखल असल्याचा दावाही भाजपने केला होता. स्थानिक भाजप आमदार सीमा हिरे यांनी तर बडगुजर यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना त्रास दिल्याचा आरोपही केला होता.
या सगळ्या पार्श्वभूमीवर बडगुजर यांच्याबद्दल भाजपमध्ये प्रचंड नाराजी होती. त्यांच्या विरोधात बोलताना भाजप नेते कधीच मागे पुढे पाहत नव्हते. पण राजकारणात काहीही शाश्वत नाही आणि हेच बडगुजर यांच्या बाबतीत खरं ठरलं. Sudhakar Badgujar यांनीही भाजपला कमी डिवचवलं नव्हतं. शिवसेना ठाकरे गटमध्ये असताना त्यांनी भाजप विरोध अनेक वादग्रस्त वक्तव्य केली होती. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याविषयी चुकीची माहिती पसरवल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तसंच नारायण राणे यांच्यावर अटक होईल अशी परिस्थिती निर्माण केल्याचाही दावा भाजपने केला होता. बडगुजर यांची ही आक्रमक वक्तव्ये आणि पक्षविरोधी हालचाली यामुळे ठाकरे गटाने त्यांनी 4 जून 2025 रोजी पक्षातून हकालपट्टी केली. या हकालपट्टीनंतर बडगुजर कुठे जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण त्यांनी थेट भाजपचं दार ठोठावलं आणि इथूनच सुरू झालं एक नवं राजकीय नाट्य. बडगुजर यांनी भाजप प्रवेशाची तयारी दर्शवली तेव्हा स्थानिक नेत्यांनी जोरदार विरोध केला. आमदार सीमा हिरे यांनी तर स्पष्ट शब्दात सांगितले, बडगुजर यांच्यासोबत काम करणं अशक्य आहे, त्यांचा प्रवेश आम्हाला मान्य नाही. नाशिकमधील अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनीही बडगुजर यांचा प्रवेशाविरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्याकडे तक्रारीचा पाढा वाचला. खरं तर बडगुजर यांचा प्रवेशाबाबत खुद प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनाही काही माहीत नव्हतं. त्यांनी माध्यमांना सांगितलं, मला या प्रवेशाची कोणतीही कल्पना नव्हती. यामुळे बडगुजर यांचा प्रवेश काही काळ ताटकळला होता. स्थानिक नेत्यांचा विरोध आणि पक्षांतर्गत गोंधळ यामुळे बडगुजर यांना काही दिवस प्रतीक्षा करावी लागली. Sudhakar Badgujar यांचा भाजप प्रवेश हा नाशिकच्या राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. कधी भाजपच्या टीकेचा विषय असलेले बडगुजर आता त्याच पक्षात सामील झालेत आणि त्याच स्वागतही होतंय. Girish Mahajan यांच्या मध्यस्थीने हे नाट्य यशस्वीपणे पूर्ण झालं, पण विरोधकांच्या वॉशिंग मशीन टीकेने या प्रवेशाला एक नवं वळण मिळालं. राजकारणात मित्र आणि शत्रू कायमस्वरूपी नसतात आणि बडगुजर यांचा हा प्रवास याच सत्याची आठवण करून देतो. आज नाशिकच्या आगामी निवडणुकीत बडगुजर आणि भाजप काय कमाल करतात हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, भाजपची वॉशिंग मशीन हे विरोधकांनी केलेली टीका खरी आहे का खोटी? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला.